ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंकली येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं नियोजन, 1 ऑगस्टला विविध तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त 1 ऑगस्ट 2025 रोजी अंकली तालुका चिकोडी येथे मोफत आरोग्य तपासणी व चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या शिबिरासाठीची नियोजनपूर्व बैठक सदलगा हायस्कूलच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली.
या शिबिराचं आयोजन श्रीमती शारदादेवी कोरे कॉलेज, अंकलीच्या परिसरात सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत होणार असून सदलगा, बहिनाकवाडी, लंबगोल, जनवाड, बेडकिहाळ, शमणेवाडी, नेच आदी गावातील रुग्णांसाठी मोफत बससेवा आणि केएलई रुग्णवाहिका सेवेसह संपूर्ण उपचार सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. शिबिरात हृदयविकार, मधुमेह, मूत्रपिंड विकार, नेत्ररोग, कर्करोग, स्त्रीरोग, त्वचारोग, लहान मुलांचे आजार, हाडे व सांधेरोग, मानसिक आरोग्य, कान नाक घसा, प्लास्टिक सर्जरी, गॅस्ट्रो, श्वसन विकार, फिजिओथेरपी, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, शस्त्रक्रिया व अवयव प्रत्यारोपण आदी सर्व आजारांवर केएलई हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर मोफत तपासणी करतील. या शिबिराचा गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. तसेच गरजूंना पूर्वनोंदणीसाठी QR code scan करून नोंदणीची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या नियोजन बैठकीस दूधगंगा कोयना साखर कारखान्याचे संचालक चेतन पाटील, केएलई संस्थेचे जनसंपर्क अधिकारी अल्लम प्रभू, शिक्षण संस्थेचे संचालक रावसाहेब पाटील, नगरसेवक श्रीकांत हलपन्नावर, कुमार हेरगे, अनिरुद्ध पाटील, संजीव कोरे, पिरगोंडा मगदूम, भरत पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून तात्यासाहेब कदम.